या ठिकाणी देखील एक नोंद घ्या की चेंडू टाकल्याच्या नंतर त्या चेंडूवरती ज्या धावा होईल, जोपर्यंत त्या स्कोर बुक मध्ये गणल्या जाणार नाहीत तोपर्यंत आपण दुसरा चेंडू टाकायला द्यायचा नाही गोलंदाजांना. एक आपल्याला विनंती असेल पंचांना. के के चला, माझ्यासोबत स्कोर बुक सांभाळतात ते आमचे मित्र अभिषेक कुबडे यांच्या मला वाटतं आजच्या पूर्ण दिवसाची जबाबदारी असेल. अभिषेक कुबडे, आपण सुंदर असं स्कोर काल सुद्धा मी बघितलं. अभिषेक कुबडे अतिशय सुरेख असं स्कोर. माझ्यासोबत मॅचचा आनंद घेताना समीर गजोबार तसेच ऋषी तांबे. चला, बबलू सेवन स्टार याचे पहिले फलंदाज असतील कोण? पाठवा. अक्षय मोहिते. ज्येष्ठ नागरिक देखील ज्येष्ठ नागरिक देखील बारकेजी निकम, आपल्याला देखील विनंती असेल आमच्या व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. हॅलो, पंचांना एक विनंती असेल कमिटीची, तीन जे आमचे पंच आहेत समीर पावसकर, वैभव परब आणि के के, पहिला चेंडू टाकल्याच्या नंतर चेंडूवरती ज्या धावा गणल्या जातील, जोपर्यंत त्या स्कोर बुक मध्ये धावा गणल्या जाणार नाहीत तोपर्यंत दुसरा चेंडू गोलंदाजाला टाक टाकायला देऊ नका, ही विनंती असेल मंडळाची. हॅलो.
जरा दिसता का बघ क्लिअर जरा बघ.
बॅट सकट घ्यावा एंट्री फी.
बॅटीच आहे जरा जरा बघ बघ फक्त दिसता का फक्त एकदा बघ.
काय हो?
आपल्या ग्रुपला लिंक लिंक टाकलं. ब्लूटूथ कसा चालू? तीस वर्ष.
जरा जरा जागा द्या जरा, नो तो जरा अंपायर इकडा.
हा नाही, मी तिकडेच जातोय, मी युट्यूबला. अरे आता टाकलंय ना ग्रुपला मी, लास्टला असत एकदम.
अच्छा, जरा बॉल रिस्पेक्ट ठेव.
असं ना, डायरेक्ट युट्यूबला जा माझ्या.
हॅलो, चला, बबलू सेवन स्टार आणि रामेश्वर एडगाव या दोन बलाढ्य संघामध्ये ही लढत, हा सामना
ए सम्या.
के कोकणचा आहे ओला.
चार षटकाचा राहील.
थांब थांब, डायरेक्ट लिंकच टाकते.
याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघ. या सामन्यासाठी पंच म्हणून समीर पावसकर आणि के सामन्यात सुरू होण्याचा इशारा करतो तो के के पंच.
ओके आहे ना? ठीक आहे, ठीक आहे, ओके.
चला, स्ट्रायकिंगला अक्षय मोहिते आणि नॉन स्ट्रायकिंगला बबलू सेवन.
या वेळेला अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, षटकार, सहा धावा अक्षयच्या बॅटमधनं. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो. या वेळेला मला वाटतं झेल होता, परिणामी मला वाटतं लक्ष नसावं ब- ब- गोलंदाजाचं. अक्षयला जीवदान भेटतंय. तर पुन्हा एकदा अक्षय मोहिते खेळण्यासाठी सज्ज. या वेळेला अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, निर्धाव चेंडूची सांगता होईल आमच्या स्कोरबुक मध्ये. धाव फलकावरती मात्र धावा सहा धावा. तर पुन्हा एकदा अक्षय मोहिते. या वेळेला मला वाटतंय फ- गडी बाद होता परिणामी, पण दोन धावा या धाव फलकावरती झळकल्या जातील. दुहेरी धावेने धाव फलक आकार घेत आहे. संघाची धावसंख्या होते आठ धावा या धाव फलकावर. मला वाटतं अक्षयला माघारी परतायच्या परिणामी लक अक्षयच्या बाजूने लागतं मला वाटतं. अक्षय मोहिते, हा या माघारी अक्षय मोहिते डग आउटच्या आसऱ्याला. चला, न्यू बॅटर शुभम बागवे. मला वाटतं कालच्या मॅच मध्ये देखील शुभम बागवेला चान्स मिळाला होता. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला होता. आता बघूया शुभम बागवे. या वेळेला मी पहिलंच बोललो होतो की शुभम बागवेच्या बॅट मधून मोठमोठे फटके असतील. चार धावा पहिल्याच चेंडूवर. तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते बारा धावा पहिल्या गड्याच्या स्वरूपात. या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका बबलूच्या बॅट मधनं, सहा धावा. तब्बल अठरा धावा या धावफलकावर. बबलू सेवन स्टार या संघाच्या रामेश्वर एडगाव गोलंदाजी करत असताना नो चेंडूची सांगता पंच. तीन धावा या धावफलकावरती झळकल्या जातील. तीन धावेने धावफलक आकार घेतोय. संघाची धावसंख्या होते एकवीस धावा या धावफलकावर एका गड्याच्या मोबदल्यात. या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, एकेरी धाव ही धावफलकावर, बावीस धावा. या वेळेला अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, चार धावा, तब्बल सव्वीस धावा या धावफलकावर. पुन्हा एकदा नो चेंडूची सांगता, दोन धावा या धावफलकावर. दोन धावेने संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस. या वेळेला बबलूला माघारी परतावं लागेल. आता मात्र बबलूचा राईट हँड बोर्डेकर तेजस, तेजस बोर्डेकर.
या वेळेला निर्धाव चेंडूची सांगता होते तेजस बोडेकर. हा वाव, अप्रतिम फटका बोडेकर या माघारी. सन्मान्य श्री मंदारजी पालकर खांबाळे यांनी आपण आमच्या व्यासपीठावर यायचं आहे. मंदार या. मंदारजी आपल्याला विनंती असेल, त्यांचा सत्कार देखील केला जातील. सन्मान्य श्री महेश बागवे यांच्या शुभ हस्ते होईल. मंदारजी आपल्याला विनंती असेल की आमच्या कॉम्प्युटर बॉक्स जवळ या, आमच्या व्यास व्यासपीठावर या. शुभम बागवे स्ट्रायकिंगला. या वेळेला निर्धाव चेंडूची सांगता होते. संघाची धाव संख्या होते अठ्ठावीस धावा, पंच धावा दोन धावा, तब्बल तीस धावा या धावफलकावर. या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, चार धावा, चौतीस धावा. या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका होता. परिणामी मगाचा चेंडू मला वाटतं नो होता. तब्बल या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, सहा धावा, सहा धावाने संघाची धाव संख्या होते. एक या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका. या वेळेला दोन धावा या धाव फलकावरती झळकल्या जातील. दुहेरी धावेने धाव फलक आकार घेते. संघाची धाव संख्या होते त्रेचाळीस धावा या धाव फलकावर. हॅलो, सिद्धेश रावराणे यांचे बंधू देखील आमच्या मॅचचा आनंद घेताना दिसतील. श्रेयसजी रावराणे यांना देखील विनंती असेल की आमच्या व्यासपीठावर येऊन विराजमान व्हा. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर पुन्हा एकदा यावेळेला अतिशय सुरेख पद्धतीचा फटका, तितकं देखणं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा पुढील चेंडू. या वेळेला देखील एकेरी धाव ही धाव फलकावर. संघाची धाव संख्या होते चव्वेचाळीस धावा या धाव फलकावर. या वेळेला अतिशय सुरेख पद्धतीचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. शेवटचा चेंडू. या वेळेला हॅलो, या वेळेला देखील मला वाटतं पहिल्या षट पहिल्या इनिंगचा खेळ हा माघारी परततोय. पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते पंचेचाळीस धावा. चव्वेचाळीस धावा झालेल्या आहेत. पंचेचाळीस धावांचं लक्ष असेल. नवीन संघ जर कोणी आला असेल तर कृपा करून आमच्या पॅव्हिलियनशी संपर्क साधायचा आहे. अभि तांबे मित्र मंडळ पुरस्कृत भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार सव्वीस प्रथम पारितोषिक सहा हजार नऊशे एकोणसत्तर पुरस्कृत नगरसेवक रोहनजी रावराणे. द्वितीय पारितोषिक पाच हजार नऊशे एकोणसत्तर पुरस्कृत आहेत विवेकजी रावराणे, नगरसेवक वैभववाडी. उत्कृष्ट फलंदाज या सामन्यासाठी देखील कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. उत्कृष्ट फलंदाज पाचशे सव्वीस, उत्कृष्ट गोलंदाज पाचशे सव्वीस, मालिकावीर एक हजार सव्वीस रुपये. चला रामेश्वर एडगाव.
कानाजवळ बसता ना पब्लिक.
हॅलो, गोलंदाजी मार्कवर अक्षय मोहिते. चार षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते चव्वेचाळीस धावा या धावफलकावरती गणल्या जातील आणि पंचेचाळीस धावांचं लक्ष असते रामेश्वर एडगाव या संघाला विजयासाठी. चव्वेचाळीस धावांचा डोंगर उभारलाय बबलू सेवन स्टार या संघाने. पंच म्हणून अक्षय तेली, समीर पावसकर, के के आणि वैभव परब. पहिला चेंडू अक्षय याचा अवांतर चेंडू, वाईट चेंडू, के के यश. या वेळेला मला वाटतं जोरदार हिट केला होता. बघा खेळाडूला दुखापत काय झाली असेल तर बघा. चला काय मारला होता मला वाटतं चाबूक शॉट. चला फलंदाज माघारी परतावं लागेल.
यावेळेला एक धाव ही धावफलकावर. एकेरी धावेने संघाचं खातं ओपन होतंय. एकेरी धाव. चव्वेचाळीस पंचेचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे आपल्याला. वा सुमित वा, काय क्षेत्ररक्षक केलंय. जसा जाळ्यात मासा अडकावा तसा बॉल अडकलाय. वा,
ए वा.
अरे वा,
ए सागर, वाईट बॉल.
काय फील्ड केले बोडेकर. जशी कोंबडी पकडतो तसा फिल्डर बॉल पकडतो. अरे वा, या वेळेला देखील चार धावा मला वाटतं रोखू शकले नाहीत फिल्डर. चार धावेने संघाची धावसंख्या आकार घेते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एका गड्याच्या मोबदल्यात सहा धावा या धावफलकावर. आता मात्र उर्वरित अठरा चेंडूंचा खेळ बाकी. अठरा चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा आपल्याला करायचे. नो चेंडूची सांगता करतायत पंच. तब्बल पाच धावा. बघा, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. के के थांब थांब पंच पंच के के आपलं लक्ष ठेवायचं आहे. पंच रन किती? पंच एक मिनिट. सुमित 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 एक मिनिट. दोन धावा. Okay okay. या वेळेला देखील मला वाटतंय काय फिल्डर आहे मला वाटतंय. वा, अप्रतिम. या वेळेला देखील फलंदाज देखील माघारी परतावं लागेल.
खालना मार रे, खालना मारा ना.
तर नवीन संघ जर कोणी आला असेल तर आमच्या पॅव्हेलियनशी संपर्क साधा, आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. नवीन संघ आज या स्पर्धेचा शेवटचा दिवस, फायनल डे. या वेळेला देखील अतिशय सुरेख पद्धतीचा फटका. चार धावा. चार धावाने संघाची धाव फलक आकार घेते. संघाची धावसंख्या होते. यावेळेला देखील दोन धावा या धाव फलकावर झळकल्या जातील. दुहेरी धावाने धाव फलक आकार घेते. चौदा धावा या धावफलकावर. या वेळेला वा बबलू, चौदा धावा. पंचेचाळीस धावांचा पाठलाग करत असताना या वेळेला देखील फलंदाजाला देखील माघारी परतावं लागतंय. मला वाटतं दोन षटकाचा खेळ हा माघारी परततोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते चौदा धावा या धावफलकावर. आता मात्र शुभम बागवे.
या वेळेला देखील पहिल्या चेंडूवरती गडी बाद होतोय. नवीन संघ जर कोणी आला असेल तर आमच्या पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. नवीन जर क्रिकेट खेळण्यासाठी जो कोणी संघ आला असेल तर आमच्या पॅव्हेलियनशी संपर्क साधा, आमच्या कार्यकर्त्यांशी देखील संपर्क साधा. आमचे कार्यकर्ते महेश परब, महेश बागवे तसेच समीर पावसकर यांच्याशी देखील संपर्क करू शकता. आपले नवीन संघ जर कोणी आला असेल तर यावेळेला चार धावा, चार धावेने संघाची धावसंख्या आकार घेते अठरा धावा या धावफलकावर. पंचेचाळीस धावांचा पाठलाग करत असताना बहुधा फलंदाज माघारी परतावं लागतंय रामेश्वर एडगावचा संघ. वा वा वा, अरे वा बोडेकर, बोडेकर काय फिल्डिंग केली आहे, कमाल, अप्रतिम. दोन धावा या धावफलकावर. आता मला वाटतं विजयाच्या तीन तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते वीस धावा, सहा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज विजयासाठी रामेश्वर एडगाव या संघाला. सहा चेंडू मध्ये पंचवीस धावांची गरज. आता मात्र शेवटचा फल शेवटची जोडी या मैदानामध्ये दिसेल खेळताना. निलेश गुरव, सहा चेंडू पंचवीस धावा. राहुल बोडेकर व्यासपीठावर या आपण. या वेळेला चार धावा. आता मात्र पाच चेंडू आणि एकवीस धावा. वा बोडेकर, सहा धावा, अप्रतिम निलेश गुरवच्या बॅटमधनं. नो चेंडूची सांगता तब्बल पाच धावा. काय खराब गोलंदाजी करतोय. उर्वरित किती चेंडू? चार ना? हॅलो हॅलो एक मिनिट. चार चेंडूचा खेळ बाकी, चार चेंडू मध्ये विजयासाठी दहा धावांची गरज. चार चेंडू, निलेश गुरव फलंदाजी मार्कवर. चार चेंडू आणि दहा धावा. अप्रतिम फटका, मला वाटतंय नो चेंडूची सांगता. चला मला वाटतंय
ये निल्या, एकच पाहिजे निल्या, एक रन काढा.
आता मात्र विजयासाठी एक दोन धावा, दोन धावा माफ करा विजयासाठी निलेश गुरव.
एक पाहिजे ना?
आठ झालं ना?
एक पाहिजे, एक पाहिजे.
विजयासाठी एका धावाची गरज. काय खराब गोलंदाजी करतो तो बोर्डेकर. एकेरी धावेने रामेश्वर एडगावचा संघ विजयी होतोय. खराब गोलंदाजी टाकतोय तो बोर्डेकर.
संपला काय?